च्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बावीस मधून सौ सायली किरण नढे या इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षाच्या पिंपरी चिंचवड शहर महिला अध्यक्षपदावर त्या काम करत असून या माध्यमातून त्यांनी प्रभागात अनेक लोकहिताची कामं केली आहेत. त्या काँग्रेस पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. एक उच्च सुशिक्षित महिला उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ व परिचय पत्रक वाटप नुकताच संपन्न झालंय. यावेळी युवक काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष युवराज मोरे उपस्थित होते. सायली नढे व किरण नढे हे प्रभागात लोकांच्या गाठीभेटी घेत असून त्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. गोपाळ तरुण वृद्धांसाठी सर्व सोयीयुक्त खेळाचं मैदान व गार्डनची व्यवस्था, जलतरंग खेळाडूंच्या निर्मितीसाठी प्रभागात जलतरंग तलाव, अतिक्रमण हटवून काळेवाडी मुख्य व अंतर्गत रस्ते सिमेंट काँक्रिटीकरण करणार, सर्व सुविधांयुक्त रुग्णालय उभारणार, सुसज्ज व स्वच्छ भाजी मंडई व व मच्छी बाजाराची निर्मिती, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व ग्रंथालय, मुस्लिम समाजातील बांधवांसाठी दफनभूमी, नागरिकांना रस्त्याने चालण्यासाठी फुटपाथची व्यवस्था, प्रभागात स्वच्छतागृहाची निर्मिती, तरुणांसाठी मोफत अभ्यास केंद्र व वाचनालय, प्रभागात सीसीटीव्ही बसवणार आणि काळेवाडीमधील पोलीस स्टेशनची निर्मिती करणार असल्याचं यावेळी सायली नढे यांनी आपल्या परिचयपत्रात म्हटलंय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.